नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमुक्ती योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे त्यासुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातलं होणार, कधी होणार, याच्या याद्या कधी लागणार आणि याद्या कशा बघायच्या लागल्या तर याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होईल अशी घोषणा केली. परंतु बहुतांश शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत कर्जमाफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना नव्याने राबवून या योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मागील हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 6,500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 6,500 कोटी रुपये निधी कर्जमाफीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून राज्यातील 6.5 लाख कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल आणि ही कर्जमाफी 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची दिली जाणार आहे. 2008, 2009 किंवा 2014 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेच्या माध्यमातून जवळपास राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगली. परंतु 2019ला पुन्हा सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर महाराष्ट्राच्या स्थापन झालं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री जे आपले उद्धव ठाकरे होते आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही 2019ला आणली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होईल अशी घोषणा केली आणि जवळपास 8 ते 9 याद्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या प्रसारित झाल्या आणि त्या याद्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी KYC सुद्धा केली. KYC केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम सुद्धा जमा झाली, त्या शेतकऱ्यांची कर्ज सुद्धा माफ झाली. परंतु बहुतांश शेतकरी असे होते की त्यांची संपूर्ण कामे झालेली होती, परंतु त्यांची रक्कम जी होती कर्ज खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. मग मित्रांनो, असे शेतकरी जवळपास भरपूर शेतकरी आहेत, त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मागील गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरता 6,500 कोटी रुपयांचा निधी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता 864 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता जवळपास 2014 ते 2019 पर्यंतच्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. 2014च्या अगोदरची नाही आणि 2019 नंतरच्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. मित्रांनो, फक्त 2014 ते 2019 पर्यंतची सरसकट कर्जमाफी 2 लाख रुपयापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, परंतु आता भरपूर शेतकरी प्रश्न विचारतात की दादा आमचं 2019 नंतरचं कर्ज आहे, आमचं 2020चं आहे, 21चं आहे, 22चं आहे किंवा यंदा दुष्काळ आहे राज्यावर 2023चा आहे, मग दुष्काळामुळं कर्जमाफ होणार का नाही, हे सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि दुसऱ्या GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला आणि त्याच्या व्यतिरिक्त आता मागील 15 दिवसाखाली जवळपास 220 महसूल मंडळामध्ये तिसऱ्या GRच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केला. अशा सर्व दुष्काळग्रस्त भागातील जाहीर केलेल्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना एक मोठी कर्जमाफी दिली जाऊ शकते, परंतु याच्यावरती शिक्कामोर्तब कोणताही झालेला नाही, परंतु कर्जमाफी दिली जाऊ शकते. याची कर्जमाफी करण्यासाठी मूलभूत कारणे सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण, राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि दुष्काळ जाहीर केल्यावर राज्य सरकार कर्जमाफी करू शकते. आणि दुसरा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट तो म्हणजे लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका, म्हणजे येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सरकारने, चालू सरकारने जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर कर्जमाफी केल्यावर या शेतकऱ्यांची मतं या सरकारला पडतील आणि याचा नक्कीच सरकारला सुद्धा फायदा होईल. हा एक मूलभूत कारण महत्त्वाचा आहे आणि हे दोन महत्त्वाचे कारण आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त नव्याने समजा जे काही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून त्यांच्या शिबिरामध्ये एक घोषणा केलेली होती की ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकारची सत्ता महाराष्ट्र राज्यावर येईल त्यावेळेस फक्त महाविकास आघाडी सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पहिली पहिली सही कर्जमाफी योजनेच्या फाईलवर असेल. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासनामुळे महाविकास आघाडी सरकारला ही शेतकऱ्यांची मतं जाऊ शकतात. या उद्देशाने सुद्धा चालू सरकार कर्जमाफी करू शकतंय, हे मात्र महत्त्वाचं आहे. परंतु सध्या कोणताही निर्णय झालेला नाही. आता येणाऱ्या लोकसभा सर्वप्रथम निवडणुका आहेत, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका, या सर्व बघता सरकार लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकते का हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु मित्रांनो आता किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयाची सरसकट कर्जमाफी होणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. मित्रांनो, आता किती लाखांपर्यंत झालं, कोणत्या वर्षातलं कर्जमाफ होणार हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा सांगतो. 2014 ते 2017, 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे अन्यथा इतर कोणत्याही वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफ होणार नाही. आणि कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं आहे त्यांचं कर्ज माफ होणार नाही. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापपर्यंत दोन्ही योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून जर ते शेतकरी वंचित राहिलेला असेल, त्या शेतकऱ्यांचं कर्ज या दोन्ही योजनेच्या माध्यमातून माफ झालेलं नसेल तर या अशाच शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट राज्य सरकारच्या माध्यमातून 2 किंवा 1.5 लाख रुपयापर्यंत माफ केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आता पुनर्गठन आहे, परंतु पुनर्गठन जरी असून पहिलं कर्ज आणि पुनर्गठन कर्ज असून 2 लाखाच्या मधला जरी असेल किंवा 3-3.5 लाखापर्यंत जरी असेल, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, सध्याचं 2023चं आता तुम्हाला सांगितलं की ज्या जिल्ह्यांच्या अंतिम आकडेवारी 50 पैसेपेक्षा कमी येतील किंवा जे काही केंद्रीय पथक असतं दुष्काळाचं ते सुद्धा पाहून गेलेलं आहे, त्यांनी सुद्धा राज्याच्या दुष्काळावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. कर्जमाफीसाठी सध्या मुख्य कारणं आहेत आणि कर्जमाफी होण्याचे सुद्धा मोठे संकेत आहेत आणि एकदाच संपूर्ण आलेला आहे लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आणि त्यामध्ये दुष्काळ सुद्धा आहे, शेतकरी कर्ज भरू शकत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. या सर्व प्रश्नाची उत्तर आता सरकारच्या माध्यमातून दिली जातील किंवा लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी स्वतः या सरकारला उत्तरं देतील. तर पुढचे येणारे भविष्य बघण्यासारखं आहे. तर शेतकरी मित्रांनो, छोटंसं अपडेट कर्जमाफी संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.